नगरपालिका निवडणुकांनंतर आता महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून महायुती आणि महाविकास आघाडीत काहीसा तणाव पाहायला मिळत आहे. महायुती म्हणून शिवसेना आणि भाजप एकत्रच लढणार आहे, मात्र पुण्यासंदर्भात आम्ही अजित पवारांच्या पक्षाविरुद्ध लढू अशी थेट भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली. त्यामुळे मुंबई महापालिका निवडणुकांसाठी नेमकं काय होणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. मात्र मुंबईतील निवडणुकीत नवाब मलिक हे भाजपसोबत नको अशी भूमिका मंत्री आशिष शेलार आणि मुंबई अध्यक्ष अमित साटम यांची आहे. त्यामुळे राष्ट्रवादीनेही मुंबईत स्वबळाची तयारी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते अजित पवार यांनी या संदर्भात माहिती देताना आजच निर्णय होईल असं सांगितले. मुंबईत मनपा निवडणुकीत महायुतीसोबत जायचे की नाही याचा निर्णय आज घेतला जाईल असे म्हणत अजित पवारांनी महायुतीतून बाहेर पडण्याचे संकेत दिले आहेत. मुंबईतील पदाधिकारी आणि नेत्यांसोबत आज चर्चा करण्यात येईल, त्यानंतर राष्ट्रवादीच्या महापालिका निवडणुका लढवण्यासंदर्भात अंतिम निर्णय होईल अशी भूमिका अजित पवार यांनी व्यक्त केली. तर पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेसाठी अजित पवारांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत एकत्र येण्याची तयारी दर्शवली आहे. त्याच पार्श्वभूमीवर पुणे पिंपरी चिंचवड महापालिकेत स्वतंत्रपणे लढण्याची भूमिकाही त्यांनी घेतली आहे. त्यामुळे अजित पवारांची राष्ट्रवादी मुंबई आणि पुण्यात महापालिका निवडणुकांसाठी महायुतीतून बाहेर पडणार असल्याचं आता स्पष्ट होताना दिसत आहे.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.